एकल रणरागिणी मंचाने वृक्षपूजन करून केली हरितालिका साजरी. वर्धा येथील रणरागिणी मंचाच्या वतीने एकल महिलांसाठी हरितालिका साजरी करण्यात आली. सुरुवातीला सगळ्यांनी मिळून वृक्षाचे पूजन केले आणि वृक्ष संवर्धनाचा वसा घेतला. हरितालिका साजरी करण्यामागचा उद्देश सांगताना रणरागिणी मंचाच्या संगीता बढे म्हणाल्या, आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्नांसोबतच भक्ती हा सुद्धा एक मानवी मार्ग जीवनात आहे. त्याचाच एक भाग म्हणजे हरितालिका. आपली संस्कृती जतन करण्याचा अधिकार हा समाजातील प्रत्येक घटकाला आहे. त्यातलाच एक भाग म्हणून एकल महिलांनी साजरी केलेली हरितालिका. भारतीय संस्कृती ही एक उत्सवप्रिय संस्कृती आहे. सर्व उत्सवांचा उद्देश हा निसर्ग सहवास घडावा, निसर्गाचे महत्त्व कळावे हाच आहे. हरितालिका या पूजेसाठी अर्पण करण्यात येणाऱ्या सर्व पत्री म्हणजे औषध वनस्पती आहेत. त्यात बेल, आघाडा, केना, मधुमालती, चाफा, कण्हेर, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळ, अशोक, दुर्वा, रुई, बोरं इत्यादी वनस्पती येतात. या औषधी वनस्पतींचे या निमित्ताने जतन केल्या जाते. नवीन पिढीला त्याची ओळख व्हावी, त्यात त्याचे महत्त्व पटावे, हाच या हरितालिका पूजेचा उद्देश आहे. रणरागिणी मंच हा सतत एकल महिलांसाठी कार्य करीत असतो. त्यांना त्यांचे हक्क मिळावे आणि ते मिळवून देण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. या कार्यक्रमामध्ये उषा बढे, रेणू बढे, स्वाती चांदूरकर, ज्योत्सना शेलोटे, कविता पळसापुरे, पूजा झरकर, शिवानी बढे, शुभांगी चौधरी, शालू चौधरी, शीतल बढे, वैशाली चौधरी, सुमती बढे आदींच्या उपस्थितीत हरितालिका साजरी करण्यात आली. Chaitali Gomase, Sahasik news twenty four, Wardha.